देसाईवाडी येथील शेतकरी आक्रमक. वनतळ्यावर संतापाचा आसूड. बाजारभोगाव परिसरात गव्यांच्या कळपाने अक्षरशः थैमान घातलं आहे. ऊस, भात पिकं उद्ध्वस्त होत असून शेतकऱ्यांवर थेट हल्ल्याचे प्रकार वाढले आहेत. भीतीच्या सावटाखाली जगणाऱ्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आणखी एक धक्कादायक प्रकार देसाईवाडी येथे समोर आला आहे. शेत शिवारालगतच वन विभागाकडून वनतळे बांधण्याचा घाट घातला जात असल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी थेट काम बंद पाडलं. वन्य प्राणी जंगलात रोखण्यासाठी तळी जंगलात हवीत, शेताजवळ नव्हे, असा संतापदायक सवाल उपस्थित करत शेतकऱ्यांनी वन विभागावर जोरदार आसूड ओढला. आधीच गव्याच्या हल्ल्याने शेतकरी मेटाकुटीला आले असताना शेताजवळ वनतळे म्हणजे गव्यांना थेट आमंत्रणच असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. वनतळी जंगलात बांधा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असा ठाम इशारा देत शेतकऱ्यांनी वन विभागाच्या धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. यावेळी बाजीराव चव्हाण, पांडुरंग धुमाळ, महादेव हिरडेकर, सुनील डोम, सागर चव्हाण, बाजीराव कळेकर, आनंद जाधव, तुकाराम डोम, कृष्णा डोम यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी देसाईवाडीहून राम करले.
आजूबाजूची रानं जर का गौरेड्यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केली खाऊन, तर मग शेतकरी जगणार कशावर? मग आम्हाला पर्याय काय शेतकऱ्याला? आज 20 एकर रान जवळजवळ ह्या तळ्याच्या बाजूला आहे. मग ते 20 एकर रान आहे, ते शेतकऱ्यांनी काय करायचं? याच्यासाठी शासनाने विचार करावा, फॉरेस्ट खात्याने विचार करावा आणि योग्य ठिकाणी तळं वरती मारा तुम्ही, शेतालगत मारू नकोसा, अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे.
सर सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
राम करले बोलतोय, पत्रकार. सर, देसाईवाडी येथे वनतळ बांधण्यासंदर्भात आपण काय ती कारवाई सुरू होती आपली, तर शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला, ते काम बंद पडले, आपली प्रतिक्रिया काय?
बोला की. काय झालंय, 2 वर्षापूर्वी इथं कुंडली कांबळे नावाचे एक वनरक्षक होते.
हां.
त्यांच्या काळात ती जागा निश्चित झालेली होती.
हां.
त्यानंतर निधी आता मंजूर झाला. त्यानंतर आमच्या नवाई साहेबांनी ती जागा दाखवली संबंधित गावकऱ्यांना, संबंधित ठेकेदारला.
हं, हं.
आणि त्यानंतर वनतळ्याचं काम सुरू झालं. याची लोकांना माहिती मिळाल्यावर लोकांनी तिथं येऊन ते शिवाराच्या जवळ वनतळ काढताय ते चुकीचं आहे आणि आधीच गव्यांचा इथं प्रादुर्भाव जोरात आहे आणि इथं तळं झालं तर आणखीच गवे शेतकऱ्यांचं नुकसान करणार.
हं. हं.
त्या संदर्भात त्यांनी तक्रार करून ते काम तिथं करू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
हं. हं.
परंतु आता जे निधी मंजूर झाला आहे ते ज्या त्या कंपार्टमेंटमध्येच खर्च करायचा असतोय.
हं.
मग याची माहिती आम्ही वरिष्ठांना देऊन वरिष्ठ काय जे निर्णय घेतील त्या पद्धतीने काम सुरू किंवा बंद आहे ते पुढील निर्णय होऊन जाईल.
ओके ओके, धन्यवाद सर.
चालेल.